थ्रिप्सचा जो प्रादुर्भाव आहे या ठिकाणी बराच वाढून गेलेला आहे आणि थ्रिप्स आपल्याला या ठिकाणी एवढा जास्त प्रमाणात या ठिकाणी आपल्याला दिसतोय. मी तुम्हाला माझ्या पाठीमागची जे कपाशी आहे या कपाशीवरती एवढा भयंकर थ्रिप्स या ठिकाणी पडून गेलेला आहे आणि ह्या थ्रिप्ससाठी आपल्याला एकदम चांगलं औषध कोणतं घ्यायचं आहे, शंभर टक्के रिझल्ट या ठिकाणी मिळणार आहे असं औषध मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. स्वस्तात स्वस्त औषध आहे आणि हे औषध मी वापरून बघितलं, एकदम जबरदस्त रिझल्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाला आणि बऱ्याच लोकांनी बऱ्याच शेतकऱ्यांनी हे औषध वापरून बघितलं, एकदम छान रिझल्ट या ठिकाणी मिळालेला आहे. आणि आता जे सध्याचे जे कंडिशन आहे ते मी तुम्हाला हे कपाशीवरती कोणते रोगराई या ठिकाणी पडून गेलेले आहे बघा. थ्रिप्स एकदम जास्त प्रमाणात आहे आणि तुरतुडे मावा आहे, असा बराच रोग या ठिकाणी पडून गेलेला आहे. आणि याच्यासाठी आपल्याला कुठलं औषध या ठिकाणी घ्यायचं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी सर्व माहिती देणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा. चला आता एकदा तुम्हाला या कपाशीवरती जो थ्रिप्स पडला आहे त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे. बघा, आता या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभं आहे. या प्लॉटमध्ये कपाशीची हालत एवढी बेकार होऊन गेलेली आहे आणि एवढा रोगराई या कपाशीवरती येऊन गेलेली आहे. बघा, कपाशीचे पूर्ण पाने या या ठिकाणी वाटीसारखे होऊन गेले आणि कपाशीवरती मावा, पांढरी माशी आणि थ्रिप्स एवढा जबरदस्त या ठिकाणी पडून गेलेला आहे. आणि याच्यासाठी आपल्याला कुठलं औषध घ्यायचं आहे की आपल्याला जेणेकरून हा जो अटॅक आपल्या कपाशीवरती आलेला आहे तो या ठिकाणी लवकरात लवकर बरा होईल आणि आपले जे कपाशीचे क्वालिटी आहे ते आपल्याला या ठिकाणी चांगले होताना दिसणार आहे. बघा, हे बारीक जे तुरतुडे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे ते एवढ्या प्रमाणात पडून गेले आणि आपला जो पानाचा जो आकार असतो तो असा पूर्ण वाटीसारखा या ठिकाणी होऊन गेलेला आहे. हे बघा, आणि कपाशीचा जो शेंडा आहे तो पूर्ण या ठिकाणी कोकळून गेलेला आहे. पूर्ण मावा या ठिकाणी एकदम भरमसाठ पडून गेला आहे आणि थ्रिप्सचं जे काही प्रमाण आहे ते एवढ्या जोरात या ठिकाणी पडून गेलेलं आहे की या संपूर्ण शेतामध्ये आपल्याला जिकडे बघाल तिकडे एवढा जोरात या ठिकाणी थ्रिप्सचा अटॅक झालेला आहे. आणि याच्यासाठी जे औषध आपण या ठिकाणी घेणार आहोत स्वस्तात स्वस्त औषधे आणि या औषधाचा बऱ्याच ठिकाणी एवढा जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळाला आहे की एकदम चांगला. बघा, पूर्ण कपाशीचे शेंडे असे एकदम कोकळून गेले आणि सर्व जे पानं असतात ते असे वाट्यासारखे या ठिकाणी होऊन गेलेले आहे. बघा, पूर्ण कपाशीची क्वालिटी या ठिकाणी कामातून गेलेली आहे.
असं एक पण झाड नाही कपाशीचं की या ठिकाणी काहीतरी चांगलं असेल. पूर्ण कपाशी आपल्याला या या ठिकाणी जो थ्रीप असतो तो एकदम जबरदस्त पडून गेलेला आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला जे औषध या ठिकाणी घ्यायचं आहे ते पहिलं औषध आहे बॉस नऊ हजार नऊ. मित्रांनो, बॉस नऊ हजार नऊ हे औषध आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. जो रिझल्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाला, जो रिझल्ट मला या ठिकाणी बघायला मिळाला आणि बऱ्याचशे बऱ्याच प्लॉटमध्ये मी जाऊन बघितलं, ज्या टायमाला हे औषध फवारणी केली तर दोन ते तीन दिवसामध्ये एवढा जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी बघायला मिळाला आणि तो रिझल्ट बघून मी या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्राचा या ठिकाणी फायदा व्हायला पाहिजे. आता थ्रिप्सचा जो प्रादुर्भाव आहे एकदम वाढून गेलेला आहे, कारण पावसामुळे एकदम थ्रिप्स या ठिकाणी पडून गेला होता आणि कपाशीवरती बराच मावा तुरतुडे असं बरंच या ठिकाणी रोग पडून गेले होते. आणि जेमतेम पंधरा पंधरा दिवस या झाले या ठिकाणी पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला कपाशीवरती जो रोग होता तो एकदम भन्नाट प्र प्रमाणे या ठिकाणी पडून गेलेला आहे. तर याच्यासाठी आपल्याला हे बॉस नावाचं औषध या ठिकाणी घ्यायचं आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी हे आपल्याला या ठिकाणी तीस एम एल घ्यायचं आहे. दुसरं औषध म्हणजे याच्यासोबत आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे पेगासस. आणि पेगासस आपल्याला या ठिकाणी किती वापरायचं आहे तर बघा, पेगाससमध्ये ज्या पुड्या येतात ते एक पुडी आपल्याला या ठिकाणी एका पंपाला टाकायची आहे. आणि तिसरं जे घ्यायचं आहे ते आहे एकोणीस एकोणीस. मित्रांनो, एकोणीस एकोणीस हे आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे, ते एका पंपासाठी आपल्याला पन्नास ग्राम या ठिकाणी घ्यायचं आहे. मित्रांनो, एकोणीस एकोणीस नाही आपल्या कपाशीला एकदम माल चांगला पक्का होणार आहे. ज्या पुड्या पाती ज्या आहे ते एकदम भरभराट या ठिकाणी पक्के होते आणि अतिशय चांगलं या ठिकाणी हे पूर्ण औषध आहे. आणि याचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला एक ते दोन दिवसामध्ये एकदम चांगला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.